मित्र हो, नमस्कार. नाशिक जिल्ह्यामध्ये पालकमंत्रीपद कुणाला द्यायचं यावरून एक मोठं वादंग शिवसेना आणि भाजप यांच्यामध्ये माजलेलं होतं. खरं तर एक रणकंदन होतं आणि या रणकंदनामध्ये अनेक राजकीय डाव आणि प्रतिडाव आखले गेले, खेळले गेले. या खेळामध्ये राजकारणात चतुर असलेले आणि विरोधी पक्षात फोडाफोडी करण्यामध्ये तरबेज असलेले girish mahajan यांना यश आलं. ते पालकमंत्री झाले. कदाचित या फोडाफोडीचं त्यांना बक्षीस पण मिळालेलं असेल. एखाद्याने सुपाऱ्या घेऊन एखादं कृत्य करावं त्याप्रमाणे हे सुपाऱ्या घेऊन कोणत्याही पक्षातला कोणताही नेता कधीही फोडू शकतात, हे महापालिका आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. वंडर बॉय किंवा जादूची किमया करणारा मुलगा असं त्यांचं वर्णन करता येईल, एवढे ते आता पॉवरफुल आणि चतुर झालेले आहेत. 26 जानेवारीला प्रजासत्ताक दिनानिमित्त नाशिकमध्ये ध्वजारोहण करण्याच्या समारंभामध्ये महाजन यांनी नेहमीप्रमाणे भाषण केलं, घोषणा दिल्या, पण या घोषणांच्यामध्ये आणि भाषणांमध्ये त्यांनी एकदाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे संविधानाचे शिल्पकार आहेत यांचं नाव घेतलं नाही. हे पाहून शासकीय सेवेत असलेल्या, त्यातही वन खात्याच्या सेवेत असलेल्या madhavi jadhav नावाच्या एका अधिकाऱ्याला, कर्मचाऱ्याला खूप राग आला आणि रागाच्या भरामध्ये त्यांनी आपली मतं व्यक्त केली, निषेध केला आणि मी 15 ऑगस्ट 26 जानेवारी असे सण मानणार नाही, कारण सण दोनच असू शकतात, लोकशाही आणि भारताचं संविधान, असं त्या अतिशय चिडून म्हणाल्या आणि त्यावरून महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा गदारोळ माजला. आता पहिला प्रश्न असा आहे की आपल्या देशातले जे हिंदुत्ववादी आहेत त्यांचं आणि संविधानाचं नातं फारसं प्रेमाचं, जिव्हाळ्याचं नाही आहे. या हिंदुत्ववाद्यांच्या पूर्वजांनी गेल्या 100 वर्षापासून संविधानाला सातत्याने विरोध केलेला आहे. ज्या दिवशी संविधान मंजूर झालं त्याच दिवशी कोल्हापूरजवळ संकेश्वर नावाच्या एका गावातल्या मठाधिपतीने जाहीर सभा घेऊन संविधानाचा निषेध केला होता आणि एका शूद्राने लिहिलेलं असंविधान हे संविधान नाही तर ते असंविधान आहे, त्या संविधानाला मान्यता द्यायचं कारणच नाही, कारण ते शूद्राने लिहिलेलं संविधान आहे असं उघडपणे भाषण केलं होतं.
ह्या भाषणापर्यंत हा प्रश्न संपलेला नाही आहे, तो पुढे चालतच आला. RSSने संविधानाला विरोध केलेला आहे आणि हिंदुत्ववादी संघटनांनी विरोध केलेला आहे आणि त्याचं एकच कारण की या संविधानात धर्मनिरपेक्षता आहे, हिंदू धर्माचं कौतुक केलेलं नाही, कोणत्याही धर्माचं नाव घेतलेलं नाही, त्याच्यात समाजवाद आहे. या दोन शब्दांना हिंदुत्ववाद्यांचा खूप आक्षेप आहे. पण ह्या हिंदुत्ववादी शक्तीच पुढे राजकारणात आल्या आणि त्यांचा नाईलाज झाला की त्यांना संविधानाची शपथ घेऊनच मंत्रिपदावर जावं लागलं. पंतप्रधान असोत, राष्ट्रपती असोत किंवा मंत्री असोत. पण ह्यांनी एक चालाकी केली, संविधानाची शपथ घेऊन सत्तेवर जायचं, पण प्रत्यक्षात संविधानाच्या विरोधात वाटाव्यात अशा अनेक गोष्टी कराव्या, असे हे गेल्या 10-15 वर्षापासून चाललेलं आहे. यांना मुळापासून संविधानच मान्य नाही. आणि एका संघटनेने दिल्लीत आझाद नावाचा शब्द ते आपल्या संघटनेच्या नावात वापरते. 2018मध्ये मला वाटतं 9 ऑगस्ट या दिवशी या संघटनेने दिल्लीतल्या भर चौकामध्ये संविधानाचं दहन उघडपणे केलेलं होतं. हे पण आपल्या सर्वांच्या लक्षात आहे. ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर महाजनांचं जे भाषण झालं ते नीट पाहायला पाहिजे. कारण महाजन म्हणाले की मी सगळ्या महापुरुषांचे नावं घेतली, पण बाबासाहेबांचं नाव घेणं अनावधानाने माझ्याकडून राहून गेलेलं आहे. आता बाबासाहेबांचं नाव संविधानाच्या दिवशी अनावधानानं कसं राहून जातं हा एक मोठा प्रश्न आहे. कारण 26 जानेवारी हा एका अर्थाने संविधानाचाच समारंभ आहे. कारण याच दिवशी संविधान लागू झालं, याच दिवशी सगळे गुलाम मुक्त झाले, याच दिवशी इथल्या गुलामांना नागरिक म्हणून मान्यता मिळाली, याच दिवशी देशाची सगळ्या अर्थाने नवरचना झाली आणि याचा शिल्पकार असणाऱ्या माणसाचं नावच आठवत नाही असं म्हणणं हे सारवासारवी केल्यासारखं आहे. ह्यांच्या पोटात नेमकं काय मळमळतंय आणि ओठावर काय येतंय हे सुद्धा या निमित्ताने कळायला मदत होते. उद्या कदाचित महाजन माफी पण मागतील, त्यांनी ती सुरुवात केलेली आहे. पण हे हिंदुत्ववाद्यांची एक चालच असते, जे बोलायचं ते बोलून घ्यायचं आणि त्याच्यावर वादळ चालू झालं की त्याच्यातून अंग काढून बाजूला व्हायचं की आम्हाला तसं म्हणायचंच नव्हतं, आमचं चुकून राहून गेलं, आमच्याकडून विसरून राहून गेलं, आम्हीच संविधानाचे मोठे भक्त आहोत. म्हणजे संविधानाला ज्या वृत्ती विरोध करत होत्या अजूनही त्यांचा विरोध आहे. आणि त्यातले काही साधू संत तर आम्हाला संविधान नको, मनुस्मृती पाहिजे असं उघडपणे म्हणतात. ह्या सगळ्या संस्कृतीमध्ये राहणाऱ्या माणसाच्या मनामध्ये खरंच संविधानाविषयी काय वाटत असेल?
जेव्हा माणूसच संविधान हा विषय घेऊन उठतो तेव्हा यांना संविधान म्हणण्याशिवाय गत्यंतरच राहत नाही. आपणच संविधान प्रेमी आहोत, विरोधक संविधानाचा विषय मांडतात कारण ते एक नरेटिव्ह असतं असं हेच सांगतात. आणि आता ह्यांनी संविधानाची मंदिरं बांधायचे ठरवलं, ह्यांनी संविधान घरोघर वाटायचं ठरवलं. याच्यावर जर विश्वास ठेवायचा या कृतीबद्दल, त्याच्यातल्या भावनेबद्दल, तर मग एका मंत्र्याच्या ओठावर डॉक्टर बाबासाहेबांचं नाव काय येत नाही? खरं म्हणजे ज्यांनी याबद्दल आक्षेप घेतला त्या महिलेचं साऱ्या जगाने कौतुक करायला पाहिजे, कारण हे बोलताना त्या महिलेने एक मोठी रिस्क घेतलेली आहे. कारण आजच्या काळामध्ये मंत्र्याविषयी, सरकारविषयी असं बोलणं, प्रश्न निर्माण करणं, याच्या शिक्षा काय होतात हे सगळ्यांनाच माहीत आहे. कारण प्रश्न विचारण्यावर बंदी असण्याच्या काळामध्ये या महिलेने धाडस केलेलं आहे. माझी नोकरी गेली तरी चालेल, मी वाळू उपसेन, मी माती उपसेन, पण बाबासाहेबांचा अपमान सहन करणार नाही असं भावनाप्रधान होऊन या महिलेने म्हटलेलं आहे. त्यातल्या भावना जरी बाजूला ठेवल्या तरी वास्तव हेच शिल्लक राहतं की या देशातल्या सत्ताधाऱ्यांच्या मनात बाबासाहेबांच्या विषयी असलेला किंतुपणा, संविधानाविषयी असलेला किंतुपणा कधी कमी होणार आहे की नाही होणार आहे हाच प्रश्न आहे. आणि तो प्रश्न घेऊनच आपल्याला सर्वांना पुढं वाटचाल करायची आहे. पुन्हा एकदा जाधवताईंना धन्यवाद. आणि महाजनांचा निषेध त्यांनीच केला असल्यामुळं मी वेगळा निषेध करण्याचं काही कारण नाही, कारण अशा निषेधांचाही त्यांच्यावर परिणाम होत नाही, कारण त्यांनी कुठे आणि कसं काय घेऊन काय सोडून जायचं हे ठरवलेलं आहे, हेही सर्वांनाच ठाऊक आहे. धन्यवाद.